की जय. जय.
संगमनेर तालुक्यातील कनोली येथील भाऊसाहेब संतुजी थोरात विद्यालयात हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत गावात तिरंगा यात्रा काढण्यात आली. या प्रसंगी गावातील काही ग्रामस्थ, विद्यालयातील शिक्षक, प्राचार्य व विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, घरोघरी शौचालय बांधा, भारत माता की जय, जय जवान, जय किसान, साक्षर भारत, समर्थ भारत, झाडे लावा, झाडे जगवा, वंदे मातरम, मुला मुलींना शाळेत पाठवा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. आज 10 ऑगस्ट 2024 रोजी माननीय श्री भाऊसाहेब संतुजी थोरात थोरात माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कनोली या विद्यालयामध्ये हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत तिरंगा रॅली काढण्यात आली. यामध्ये स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री सीताराम पा वरपे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी वरपे, का. ओ. पा. श्री साहेब वरपे, सरपंच श्री भाऊसाहेब पवार, विद्यालयाचे प्राचार्य श्री वरपे के. एम. सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.